आज जळकोट रोड उदगीर येथे आडे बिल्डिंगच्या समोर एक पिकअपनं टू व्हीलरवाला उडवून एक भयंकर ॲक्सिडेंट आज अ, यावेळी आता झालेला आहे. या पहिले उदगीरमध्ये शिवाजी कॉलेजमध्ये एक मोठी मिटिंग झाली होती. त्यामध्ये माननीय लातूर जिल्ह्याचे एस पी साहेब, मुंडे साहेब, बी एन सीचे अधिकारी, एम एस ई बीचे अधिकारी, नगर परिषद सी ओ आणि तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब आणि मंत्री महोदय या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक मिटिंग झाली होती. या उदगीरच्या ट्रॅफिकबद्दल जे काही चर्चा आहे, जे काही मांडायचा आहे प्रश्न, त्यांनी आपले प्रश्न मांडावे. त्यावेळेस मी असा प्रश्न मांडलं होतं की जळकोट रोड ह्या मृत्यूचं कारण बनत आहे, इथं घातक होत आहे. दर महिन्याला कमीत कमी दोन ते तीन ॲक्सिडेंट कंपल्सरी इथं होत आहेत. मी वारंवार विनंती केली सी ओ साहेबांना की या रोडवर कमीत कमी डिवायडर किंवा गतिरोधकची अत्यंत गरजेची गरज आहे, कारण ॲक्सिडेंट होण्याचं कारण आहे की इथं ब्रेकर नाही, डिवायडर नाही आणि एकदम स्पीडनं गाड्या येत आहे. काही लोक दारू पिऊन गाडी चालवत आहे, निष्पाप लोकांचा बळी होत आहे. तर माझी वारंवार नगर परिषद उदगीर व बी एन सी यांच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, आत्ता तर जागी व्हा, कमीत कमी इथं डिवायडर किंवा ब्रेकरचा यो अ, आपण नियोजन करावा, अन्यथा आपल्या विरोधात एक तीव्र आंदोलन सोडण्यात येईल. धन्यवाद.